नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS pension योजनेबद्दल आजची मोठी अपडेट. सरकारने 22,000 सदस्यांना जास्त पेन्शनची पुष्टी केली. तुमचे पेन्शन कसे तपासायचे ते इथे आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने 21,885 पेन्शन पेमेंट ऑर्डर जारी केले आहेत आणि 1.65 लाख पात्र सदस्यांना वाढीव पेन्शनसाठी अतिरिक्त रक्कम जमा करण्यास सांगितले आहे, अशी माहिती सरकारने संसदेत दिली आहे. उच्च पेन्शनसाठी अर्जाची स्थिती. कर्मचारी पेन्शन योजना EPS 1995 अंतर्गत उच्च पेन्शन पात्रतेसाठी सदस्य आणि पेन्शनधारकांनी एकूण 17,48,768 अर्ज सादर केले होते. कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी लोकसभेत लेखी उत्तरात सांगितले की 28 जानेवारी 2025 पर्यंत 1,65,621 प्रकरणामध्ये शिल्लक रक्कम जमा करण्यासाठी मागणी सूचना जारी करण्यात आल्या आहेत. अर्जाचे निरीक्षण आणि प्रक्रिया. मित्रांनो, प्रलंबित अर्जावर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे असे आश्वासन करंदलाजे यांनी दिले. त्या म्हणाल्या, प्रक्रिया जलद करण्यासाठी, प्रकरणे निकाली काढण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांना स्पष्टीकरण देण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 4 नोव्हेंबर 2022 रोजीच्या निर्णयाच्या आधारे उच्च वेतनावरील पेन्शन प्रक्रिया केली जात आहे. ऑनलाईन अर्ज प्रणाली आणि अंतिम मुदती. मित्रांनो, EPFOने वैधता आणि संयुक्त प्रयासासाठी अर्ज दाखल करण्यासाठी ऑनलाईन कार्यक्षमता विकसित केली होती. ही सुविधा सदस्य, पेन्शनधारक आणि नियोक्त्यांना 26 फेब्रुवारी 2023 रोजी उपलब्ध करून देण्यात आली होती आणि सुरुवातीला ती 11 जुलै 2023 पर्यंत वाढवण्यात आली होती. उच्च पेन्शनसाठी संयुक्त अर्ज पाठवण्याची नियोक्त्यांना अंतिम मुदत अनेक वेळा वाढवण्यात आली. प्रथम 30 सप्टेंबर 2023 आणि नंतर 31 मे 2024 पर्यंत अंतिम मुदत देण्यात आली, ज्यामध्ये 31 जानेवारी 2025 ही शेवटची तारीख निश्चित करण्यात आली. EPFO उच्च पेन्शन अर्जाची स्थिती कशी ट्रॅक करावी पहा मित्रांनो. सदस्य त्यांच्या EPFO उच्च पेन्शन अर्जाची स्थिती युनिफाईड मेंबर पोर्टलद्वारे पुढील चरणांमध्ये अनुसरण करून ऑनलाईन तपासू शकता. यासाठी तुम्हाला EPFO unified member पोर्टलला भेट द्यावी लागेल. त्यानंतर जास्त वेतनावर पेन्शनसाठी अर्जाची स्थिती ट्रॅक करा वर क्लिक करा. पुढील पानावर त्याच टॅबखाली येथे क्लिक करा वर निवडा. तुमचा अर्ज पोच पावती क्रमांक, UAN क्रमांक किंवा PPO क्रमांक निवडा आणि एंटर करा. कॅप्चा कोड भरा. संमती बॉक्सवर खून करा आणि OTP मिळवा वर क्लिक करा. मिळालेला OTP enter करा आणि स्टेटस मिळवा वर क्लिक करा. त्यानंतर अर्जाची स्थिती स्क्रीनवर दिसेल.
तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.